जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे माननीय आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही टॉपचे नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या ह्या दुधोंडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व चिक्या सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहेत. MM नानांचा राजा व साई सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. रैना व कोरेगावचा जलवा सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा व कळंबीचा शंभू सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन 2211 व पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी रोमन सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व दहीगावचा पाखऱ्या सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व रायफल 8181 सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या व कॅप्टन सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, राजा व सम्राट घरचा साज आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.